नमस्कार शेतकरी बंधूंनो, पीक उत्पादन वाढीसाठी आपण आपल्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा वापर करत असतो. आपल्या सर्वांना वाटतं की आपण आपल्या पिकाला जितक्या जास्त प्रमाणात खते देऊ तितक्या जास्त प्रमाणात आपले उत्पादन देखील वाढत असते. परंतु आपण पिकाला इतक्या मोठ्या प्रमाणात खते देऊन देखील आपल्याला आपल्या अपेक्षेप्रमाणे उत्पन्न मिळत नाही. तसेच कधी कधी आपल्याला उत्पन्नात घट देखील झालेली मिळत असते. याचे महत्त्वाचे कारण की आपण आपले खत व्यवस्थापन करताना काही गोष्टींचा विचार करत नाही. यामधील आपली पहिली गोष्ट म्हणजे आपल्या जमिनीचा प्रकार. आता जमिनीच्या प्रकाराच्या बाबतीत बोलायचे झाले तर भरपूर विभागामध्ये आपली हलकी जमीन आहे, तर काही विभागामध्ये भारी जमीन आहे. तसेच काही ठिकाणी चुनखडी जमीन असेल, काही ठिकाणी क्षारीय जमीन असेल, तर काही ठिकाणी चोपन जमीन असेल. या जमिनीचा त्या अन्नद्रव्यांच्या उपलब्धतेवरती मोठा परिणाम होत असतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये आपल्या जमिनीचा pH. आता ॲसिडिक pH घेतला तर ॲसिडिक pH मध्ये आपल्याला कॅल्शियम सारख्या अन्नद्रव्याचे अपटेक होण्यामध्ये मोठे प्रॉब्लेम असतात. तसेच आपल्या अल्कलीधर्मी जमिनीत म्हणजे ज्या जमिनीचा pH आपला 8च्या वरती आहे अशा ठिकाणी देखील आपल्याला जवळपास सर्वच अन्नद्रव्यांच्या उपलब्धतेवरती मोठा परिणाम बघायला मिळत असतो. तसेच तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जे खत देत आहोत त्या खतांची एकमेकांसोबतची कम्पॅटेबिलिटी. कम्पॅटेबिलिटी म्हणजे ते खत एकमेकांसोबत चालतील की नाही. आता आपण याबद्दल बोलायचे झाले तर आपण आपल्या जमिनींमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फॉस्फरसचा वापर करत असतो, परंतु ही फॉस्फरयुक्त खते देताना आपण कधी वरील तिन्ही घटकांचा कधीच विचार करत नाही. आता फॉस्फरस हा आपल्या जमिनीमधील सर्वात इमोबाईल घटक म्हणजे फॉस्फरसचे वहन होणे अशक्य आहे. आपण ज्या ठिकाणी फॉस्फरस देत आहोत त्या ठिकाणी आपला फॉस्फरस हा साठून राहत असतो. न फॉस्फरस हा आपला लीच आउट होत असतो ना फॉस्फरसचे व्होलाटायझेशन होत असते, त्याचा ऱ्हास होत नाही. जमिनीत जो आपण ज्या ठिकाणी दिलेला आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साचून राहत असतो. मग हा जमिनीमध्ये साचून राहिलेला फॉस्फरस व त्यासोबत त्यानंतर कॅल्शियम बरोबर रिॲक्शन होऊन tricalcium phosphate तयार होत असते. हे tricalcium phosphate हे पाण्यामध्ये इनसोल्युबल असते. पाण्यामध्ये इनसोल्युबल असल्याने हे आपल्या पिकाला उपलब्ध होत नाही. तसेच झिंकसोबत रिॲक्शन होऊन आपले zinc phosphate तयार होत असते. हे zinc phosphate देखील आपली पाण्यामध्ये अविद्राव्य असते. आता हे जे आपले इनसोल्युबल कंपाऊंड तयार झाले आहे ते पाण्यामध्ये विरघळत नाही व त्यामुळे ते आपल्या पिकाला देखील उपलब्ध होत नाही. आता आपल्याला हे कंपाऊंड आपल्याला उपलब्ध करून द्यायचे असतील तर आपल्याला सर्वात पहिले या कंपाऊंडला पाण्यामध्ये सोल्युबल करणे गरजेचे आहे. आता सोल्युबल करण्यासाठी आपण विविध पद्धती वापरू शकतो. त्यामध्ये सर्वात पहिले आपल्याला आपल्या जमिनीची सुधारणा करावी लागेल. जमिनीची सुधारणा करण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये सॉइल अमेंडमेंटचा वापर करावा लागेल. समजा जमीन आपली आम्लधर्मी असेल तर आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपले कॅल्शियम कार्बोनेट, लाईम किंवा जमिनीच्या प्रॉपर्टीनुसार वेगवेगळे सॉइल अमेंडमेंट्स ॲड करू शकतो. तसेच ज्या ठिकाणी आपली जमीन कॅल्शियम कार्बोनेटयुक्त असेल अशा ठिकाणी सल्फर किंवा जिप्सम याचा वापर करू शकतो. तसेच दुसरे आपल्याला इनसोल्युबल आपले एलिमेंट आहे ते आपल्याला सोल्युबल करायचे असेल तर आपल्याला नंतर ऑर्गॅनिक मॅटर, जमिनीमध्ये ऑर्गॅनिक मॅटर ॲड करणे आवश्यक आहे. ऑर्गॅनिक मॅटरबद्दल बोलायचे झाले तर ऑर्गॅनिक मॅटर जेव्हा आपला जमिनीमध्ये डिकम्पोज होत असतो, तो डिकम्पोज होताना मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ऑर्गॅनिक ॲसिडची निर्मिती करत असतो. हे Organic Acid आपल्याला आपल्या जमिनीमधील जे अन्नद्रव्य फिक्स झालेले आहेत ते अन्नद्रव्य सोल्युबल करण्यासाठी मदत करत असतात. तिसरे आपल्याला करायचे आहे ती ॲसिड ट्रीटमेंट. आपण सर्वच जण ॲसिड ट्रीटमेंट करत असतो. आता ॲसिड दोन प्रकारचे असतात. पहिलं म्हणजे आपले मिनरल ॲसिड. जे मिनरल ॲसिड आपण मोठ्या प्रमाणात आपल्या शेतामध्ये वापरत असतो, त्यामध्ये पहिले आले आपले सर्वच आपल्या शेतामध्ये वापरतात सल्फ्युरिक ॲसिड, H2SO4 असेल, नायट्रिक ॲसिड असेल, फॉस्फरिक ॲसिड असेल, हे आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शेतामध्ये वापरत असतो. परंतु हे वापरल्याने आपल्या जमिनीच्या प्रॉपर्टीज मोठ्या प्रमाणामध्ये चेंज होऊ शकतात. तसेच आपल्या जमिनीमध्ये जे सूक्ष्मजीव आहे या सूक्ष्मजीवांच्या क्रियाशीलतेवरती देखील हे मिनरल ॲसिड मोठ्या प्रमाणामध्ये काम करत असतात. मग अशा वेळी आपल्याला Organic Acid वापरणं एकदम चांगले आहे. Organic Acid, आता Organic Acid आपल्याला निसर्गातून दोन प्रकारे मिळतात. पहिले म्हणजे जे आपण आपल्या पिकामध्ये सेंद्रिय खते टाकणार आहोत, त्यामध्ये शेणखत असेल, व्हर्मी कंपोस्ट असेल, कंपोस्ट असेल, हे आपण मोठ्या प्रमाणामध्ये टाकत असतो. ज्यावेळी हे आपण सेंद्रिय खते आपल्या जमिनीमध्ये टाकणार आहे त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये डिकम्पोजिशन होणार आहे व हे डिकम्पोजिशन होताना जवळपास 100पेक्षा अधिक ऑर्गॅनिक ॲसिडची निर्मिती होते व या ऑर्गॅनिक ॲसिडमुळे आपल्या जमिनीमध्ये जे न्यूट्रिएंट फिक्स झालेले आहेत ते सोल्युबल व्हायला मदत होते. दुसरे आहे सूक्ष्मजीव. सूक्ष्मजीवांमध्ये आपण PSB म्हणजेच फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया किंवा इतर आपले जे बायोफर्टिलायझर्स असतील या बायोफर्टिलायझरचा वापर करून देखील आपले न्यूट्रिएंट सोल्युबल करू शकतो. परंतु आता आपण बघितले Organic Acid निर्मितीसाठी निसर्गात आपल्याला दोन पद्धती आहे. पहिली म्हणजे ते आपण बघितले आपली Organic Carbon किंवा सेंद्रिय खते ॲड करणे, दुसरं आहे सूक्ष्मजीव. परंतु यांची Organic Acid निर्माण करण्याची क्षमता ही विविध घटकांवरती अवलंबून असते, त्यामुळे आपल्याला लवकर रिझल्ट मिळत नाही. अशा वेळी आता आपण पीक लावले, आपल्या पिकाची स्टेज चालू असेल, फ्लॉवरिंग स्टेज चालू असेल किंवा फ्रुटिंग स्टेज चालू असेल, अशा वेळी आपल्याला आपल्या जमिनीमधील जे अन्नद्रव्य फिक्स झालेले आहे ते अन्नद्रव्य आपल्या पिकाला आपल्याला सोल्युबल करून तात्काळ अवेलेबल करून देणे गरजेचे आहे. अशा वेळी आपल्याला आपल्या जमिनीमध्ये Organic Carbon तसेच ऑर्गॅनिक ॲसिडयुक्त असे दोन्ही एकत्र कंपोजिशन असलेले प्रॉडक्ट वापरणं अत्यंत गरजेचे आहे. सध्या मार्केटमध्ये बघितले तर Organic Carbon व ऑर्गॅनिक ॲसिडयुक्त मार्केटमध्ये एकमेव उत्पादन उपलब्ध आहे, ते म्हणजे Ligno Fert. Ligno Fert हे कॅल्शियम आणि अमोनियम लिग्नोसल्फोनेट यावर आधारित एक Organic Acid व ऑर्गॅनिक कार्बनयुक्त उत्पादन आहे. Ligno Fert जेव्हा आपण जमिनीमध्ये वापरतो तर लिग्नोफर्टच्या वापरामुळे जे आपले जमिनीमध्ये इनसोल्युबल बॉन्ड झालेले आहेत, त्यामध्ये कॅल्शियम ट्रायफॉस्फेट असेल, zinc phosphate असेल, ॲल्युमिनियम फॉस्फेट असेल, ferrous phosphate असेल, मॅग्नेशियम फॉस्फेट असेल, यासारखे सर्व अन्नद्रव्यांचे ते बॉन्ड ब्रेक करतं. बॉन्ड ब्रेक केल्यानंतर त्यामुळे जे आपले अन्नद्रव्य इनसोल्युबल कंपाऊंड होते ते आयोनिक फॉर्ममध्ये येतात व आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपली वनस्पती जी आहे किंवा वनस्पतीचे मुळे आहे ते आपले आयोनिक फॉर्ममधले अन्नद्रव्य शोषून घेत असते व हे अन्नद्रव्य आयोनिक फॉर्ममध्ये आल्यामुळे झाडाला त्वरित उपलब्ध होत असतात. तसेच लिग्नोफर्टच्या वापरामुळे आपल्या जमिनीचा pH सुधारतोच, त्याचबरोबर जमिनीमधील सूक्ष्मजीवांची क्रियाशीलता देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते. तसेच Ligno Fert हा आपला ऑर्गॅनिक कार्बनयुक्त प्रॉडक्ट असल्याने तो जमिनीमधील सूक्ष्मजीवांच्या वाढीसाठी अतिशय पोषक आहे व त्यामुळे आपल्या जमिनीमधील मोठ्या प्रमाणामधील सूक्ष्मजीव असतील, त्यामध्ये बॅक्टेरिया असतील, फंगस असतील किंवा ॲक्टिनोमायसेट असतील, यांची मोठ्या प्रमाणात संख्या वाढत असते व यांची जशी जशी संख्या वाढेल तसतसे त्यांचे Organic Acid सिक्रेट करण्याचे प्रमाण देखील वाढेल व त्यामुळे आपल्याला दीर्घकाळपर्यंत आपले जे इनसोल्युबल कंपाऊंड आहे ते सोल्युबल करण्याची क्षमता देखील वाढेल. धन्यवाद.